नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, एज्युकेशनल काउन्सिलर, आपल्या या शैक्षणिक उपक्रमामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, मी Prakash Counsellor या चॅनलवर जे सातत्याने मुलांच्या अभ्यासाच्या रिलेटेड जे व्हिडिओ अपलोड करत आहे, हे पहिल्यांदा पालकांसाठी आहे. पालकांनी जर ते व्यवस्थित पाहिलेत तर ते मुलांसाठी आपण चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो. त्यामुळं मला नम्रपणे सांगायचं आहे की जे मी व्हिडिओ अपलोड करत आहे, भले ते शॉर्ट्स असतील किंवा हा अर्धा मिनिटाचे व्हिडिओ असतील, हे पहिल्यांदा पालकांनी त्यांना जेव्हा वेळ आहे, जेव्हा ते रिलॅक्स आहे, आपल्या मुलांच्या भविष्याला चांगला आकार देण्यासाठी या प्रकाश चॅनल काउन्सिलरवर मांडले जाणारे विचार 100% मदत करणार आहेत. हे खूप शास्त्रशुद्ध विचार मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करत आहे. तर त्यामुळं या Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत शेअर करा. कारण का मी गेल्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, दारिद्र्य नाशनम दानम. आपल्याला जर काही मिळवायचं असेल, आपल्याला काय हवं असेल तर आपण काहीतरी द्यायला हवं. मी माझ्या परीनं कॉन्ट्रीब्युशन देत आहे. निसर्ग सर्वार्थाने समृद्ध आहे, प्रत्येकाला सर्व काही मुबलक प्रमाणात मिळणार आहे. जे संतांची भूमिका होती, जी महापुरुषांची भूमिका होती, जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, पुढचं आपलं काम नाही, शाने करून सोडावे सकळ जन. सगळी इन्फॉर्मेशन सगळ्यांच्याकडे आहे, प्रत्येकाला एक सत्सद विवेक बुद्धी आहे, ज्याच्या त्याचा तो विचार करणार आहे. तर त्यामुळं जे आपल्याकडे चांगलं आहे ते आपण आपल्या जवळच्या लोकांना शेअर करूया, सांगूया, मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी आपण याचा उपयोग करूया. कारण आजचा विषय पण तसाच तितका महत्त्वाचा आहे. मेहनतीला पर्याय नाही, केवळ सातत्याने सरावच विद्यार्थ्याला यश मिळवून देऊ शकतं. निसर्गात या न्याय आहे, संपूर्ण न्याय आहे. निसर्गाचा न्याय कधीच अर्धवट किंवा लहरीवर अवलंबून नसतो. एखाद्या विद्यार्थ्याला जर जास्त मार्क मिळवायचे असतील तर त्याला जास्त अभ्यासच करावा लागेल, त्याला मेहनतच करावी लागेल. अखंड प्रचंड पुरुषार्थ, मेहनतीला पर्याय नाही. त्याचबरोबर ती जी मेहनत आहे ती योग्य दिशेनं हवी, सकारात्मक हवी आणि विधायक हवी. त्यामुळं मेहनतीतूनच शून्यातून विश्व निर्मिती होऊ शकते. आपणच आपल्या विश्वाचे निर्माते आहोत, आपणची उद्धरावे आपणाशी, हा महत्त्वाचा विषय आहे.
हा सिद्धांत आपल्याला आणि आपल्या पाल्याला आपला समजला पाहिजे. तर त्या पद्धतीनं थोडंसं आजच्या या विषयामध्ये आपण बघणार आहोत, शिक्षणामध्ये मुलांना मेहनत नेमकी कशी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, अगदी थोडक्यामध्ये आपण बघूया. सुखार्थी त्यजते विद्या, विद्यार्थी त्यजते सुखम, सुखार्थी नो कुत विद्या, कुत विद्यार्थी नो सुखम. अखंड प्रचंड पुरुषार्थ आपल्याला करायला पाहिजे. मेहनतीला पर्याय नाही. मेहनत योग्य दिशेनं असायला हवी. आपल्या आयुष्यामध्ये जी कोणती गोष्ट आपल्याला हवी आहे तिला काही ना काहीतरी आपल्याला किंमत द्यावी लागते आणि ती अगोदर द्यावी लागते, पूर्ण द्यावी लागते, आगाऊ द्यावी लागते, तरच ते आपल्याला प्राप्त होणार आहे. हे विद्यार्थ्याला आपल्याला सांगता आलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी जे education घ्यायचं आहे, शिक्षण काय आहे, जे क्षणाक्षणाला वाढत जाणार आहे, डेव्हलप करणार आहे स्वतःला, अशा पद्धतीचं शिक्षण या पद्धतीने आपण विचार करतोय. तर त्यामध्ये परीक्षार्थी जर शिक्षण विद्यार्थी घेत असेल, परीक्षेपुरता जर विद्यार्थी अभ्यास करत असेल तर जीवन जगायला त्याला जमणार आहे, किंवा हे शिक्षण त्याला फक्त जीवन जगायला दोन वेळचं खाता येईल, मिळवता येईल एवढं तो नक्की करू शकेल, ज्याला आपण एक्झाम ओरिएंटेड education म्हणतो. दुसरं म्हणजे ज्ञानार्थी शिक्षण जे आहे, नॉलेज ओरिएंटेड शिक्षण जे आहे, ते विद्यार्थ्याला जग जिंकायला शिकवतं. तो त्याच्या लाईफमध्ये काहीतरी चांगला अचीव करू शकतो. यामुळं हे नॉलेज ओरिएंटेड education आणि एक्झाम ओरिएंटेड education या दोन्हीपैकी आपल्या मुलांना कोणतं शिक्षण घ्यायचं हा सर्वस्वी निर्णय आपल्या पालकांचा आहे. पालक किती त्यासाठी जागरूक आहेत यावरच हे अवलंबून आहे. मी अधोरेखित करत हे वाक्य परत एकदा सांगतो, आपल्या मुलांना जीवन जगायचं आहे का त्यानं त्याच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे? पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तो एक तेजस्वी बनावा, चैतन्यमय बनावा, तो यशस्वी बनावा, त्याच्यामध्ये आत्मविश्वास पूर्ण तो असावा. या पद्धतीनं जर विचार करायचा असेल तर एक्झाम ओरिएंटेड आणि नॉलेज ओरिएंटेड education मेथडमध्ये या दोन्हीपैकी कोणत्या पद्धतीनं आपला मुलगा डेव्हलप व्हावा.
हे सर्वस्वी पालकांचाच निर्णय आहे, हा तुमच्याच हातातला निर्णय आहे. त्यामुळे मी पालकांना नम्रपणे सांगतोय, मी जे व्हिडिओ अपलोड करत आहे, तुमच्या समोर विचार मांडत आहे, हे पालकांनी पहिल्यांदा समजून घ्यायचे आहे. कारण शाळा एकदा सुरू झाली की परत पालक सांगायला सुरू करतात, अहो त्याचं ट्युशन चालू आहे, त्याची शाळा चालू आहे, त्याच्या प्रवासामध्ये एवढा वेळ जातोय आणि त्याला वेळ नाही, त्यानं सेल्फ स्टडी कधी करायचं? जर त्याला यशस्वी व्हायचं असेल, त्याला नॉलेज ओरिएंटेड व्हायचं असेल तर त्याला सेल्फ स्टडी हा करावाच लागेल. केवळ लिखाण करणं म्हणजे सेल्फ स्टडी नव्हे. उतारा मांडून घेणे, प्रश्न उत्तर लिहून काढणे म्हणजे सेल्फ स्टडी नव्हे. सेल्फ स्टडी नेमकी काय असते, शास्त्रशुद्ध सेल्फ स्टडी काय असते, मेहनत योग्य दिशेने कशाला असायला हवी, अखंड प्रचंड पुरुषार्थ कसा असतो, या संदर्भातली व्यवस्थित माहिती, एक चांगल्या पद्धतीचं गायडन्स आम्ही काउन्सिलर लोक तुमच्या पुढे देऊ शकतो. आवश्यकता आहे तुम्ही वेळ देण्याची. तर त्यामुळं या पद्धतीनं आपण या विषयाला एक चांगला आकार देऊ शकतो, मुलांच्या जीवनाला दिशा देऊ शकतो. कारण दिशा आपण मुलांना दिली नाही तर आपली मुलं दिशाहीन होतील, ध्येय नसेल तर मुलं ध्येयहीन होतील. या दृष्टीने आपण पालकांनी विचार करायला हवा. कारण शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकातलं ज्ञान नव्हे, चार भिंतींच्या आतमध्ये जे शिकवलं जातं तेवढंच शिक्षण नाहीये. व्यक्तीचा सर्वांगीण विकास जिथून होत असतो त्याच्यामध्ये ज्ञानाने वाढ झालेली आहे, त्याच्यामध्ये अनुभवाने वाढ झालेली आहे, त्याच्यामध्ये संस्काराने वाढ झालेली आहे. हे आवश्यक आहे. कारण का ज्ञान, कौशल्य, सांस्कृतिक मूल्ये, नीतिमूल्ये, त्याचा ॲटिट्यूड, त्याची वृत्ती आणि सामाजिक जबाबदाऱ्या ह्या सर्वांचा काही समावेश या शिक्षणामध्ये येत असतो. तर त्यामुळं या Prakash Counsellor चॅनलमध्ये आपण सातत्याने संस्कार, शिक्षणाबरोबर संस्कारांची जोपासना कशी करता येईल, त्यासाठी छोट्या छोट्या आयडियाज आपण कशा वापरतो या संदर्भात चर्चा केली जात असते. त्यामुळं शिक्षणाचा मुख्य काय परिणाम आहे, मुख्य घटक काय आहे, शिक्षणामुळं मुलांच्या नॉलेजमध्ये वाढ होते, त्यांचं कौशल्याचा विकास होत असतो, मुलांना मूल्य शिक्षण मिळतं आणि समाजाशी संवाद त्याला चांगल्या पद्धतीने साधता येतो. हे मुख्य विषय आहे.
थोडक्यात काय, शिक्षण जीवन जगण्याचा एक दृष्टिकोन आहे ज्याच्यामध्ये तो विद्यार्थी आत्मनिर्भर बनणार आहे, जबाबदार नागरिक बनणार आहे. ह्या गोष्टीची प्रक्रिया शिक्षणामधून होत असते. म्हणजे तो आत्मनिर्भर होतोय, त्याचबरोबर तो एक जबाबदार नागरिक होतोय, ह्या प्रक्रिया होत असतात. त्यामुळं मुलांना क्वालिटी education असेल तरच सक्सेसची गॅरंटी आहे. क्वालिटी education, गुणवत्तेचं शिक्षण नेमकं काय आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. सेल्फ मोटिवेशन असेल, कॉन्फिडन्स असेल, सेल्फ एज्युकेट जर तो होत असेल तरच तो स्वतःची इमेज निर्माण करू शकेल. तर या पद्धतीचे वेगवेगळे विचार आपण या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. मी डिस्क्रिप्शनमध्ये मेहनतीतूनच शून्यातून निर्मिती होत असते या पद्धतीचा डॉक्टर लहानेंचा एक खूप चांगला मोटिवेशनल स्पीच आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, नक्की तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ बघा, अतिशय सुंदर आहे. या आपल्या विचारांना सपोर्ट करणार आहे, आपल्या मुलांना डेव्हलप करण्यासाठी हा अतिशय चांगला विषय आहे. त्यामुळं सातत्याने मुलांना घडवण्याच्या दृष्टिकोनातून हळूहळू आपण छोटे छोटे प्रयत्न करत जाऊया आणि आपल्या पाल्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर संस्कारही देऊया. फक्त मी शिक्षण देतो म्हणलं, फक्त टेक्नॉलॉजीचा वापर करतो म्हणलं तर चालणार नाही. मुलांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले असं म्हणूनही चालणार नाही, कारण का आम्ही अनेक पालकांना, अनेक विद्यार्थ्यांना आम्ही भेटत असतो. यशाची व्याख्या सक्सेसफुल स्टुडंट म्हणजे केवळ पर्सेंटेज मिळवणं इतपत मर्यादित नाही. बरेच चेंजेस मुलांच्या लाईफमध्ये हळूहळू घडणार आहेत. 10वीपर्यंत त्यांचं लाईफ वेगळं असतं, 11वी नंतर त्यांचं लाईफ वेगळं असतं. 10वी नंतर मुलांनी नेमक्या शिक्षण घेत असताना कोणती काळजी घ्यावी या संदर्भातला एक अतिशय सुंदर विचार घेऊन, एक चांगला विचार घेऊन मी तुमच्याकडे परत येत आहे. त्यामुळं माझ्या ह्या चॅनलला तुम्ही नंतर परत भेट द्या. हा जो 10वी नंतर कॉलेज अवस्थेमध्ये, युवा अवस्थेमध्ये हा विद्यार्थी जातो, युवती जाते, तेव्हा त्यांनी काय काळजी घ्यावी या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ उद्या येत आहे. त्यामुळं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.